नमस्कार, आज आपण करणार तर झणझणीत मोदकाची भाजी सविस्तर रेसिपी सांगणार आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. भाजीला काही नसेल, अगर काही वेगळ्या पद्धतीने भाजी करायची असेल तर अशी झणझणीत मोदकाची भाजी करायची, चवीला एकदम भन्नाट होती. रेसिपीला सुरुवात करू. 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, छोटा अर्धा चमचा हळद आणि छोटा चमचा लाल तिखट घेतलेलं आहे. तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ, एक छोटा चमचा ओवा घेतला आहे. एक मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये बेसन पीठ, गव्हाचं पीठ, मीठ, तिखट, हळद, ओवा सगळं टाकून घ्यायचं. आणि पहिले कोरडे मसाले मिक्स करायचे. पहिले कोरडे मसाले चांगले मिक्स करून घेतले, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आणि तेल टाकल्यावर सगळं पिठाला चांगलं तेल लावून घ्यायचं. मग थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. पाणी जास्त टाकायचं नाही, कारण बेसनाला जास्त पाणी लागत नाही. त्यामुळे 2 चमचे पाणी टाकायचं आणि मळून घ्यायचं. एकदम जास्त टाकलं तर पीठ पातळ होईल. पीठ पातळ नाही, असं घट्ट पीठ मळायचं आहे, त्यामुळे थोडं थोडंच पाणी वापरायचं. 4 ते 5 चमचे बास होते पाणी ह्याला. मग छान असं घट्ट पीठ मळून ठेवले. 15 ते 20 मिनटासाठी झाकून ठेवायचं, भिजत आहे चांगलं पीठ तोपर्यंत. एक वाटी सुक्या खीस घेतलेला आहे, 2 चमचे शेंगदाणे, शेंगदाणे कच्चे भाजलेले नाही तर, 1 चमचा धन्या पावडर, 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा खसखस घेतलेली, 8 ते 10 लसणाच्या कळ्या, 4 ते 5 हिरवी मिरची आणि अद्रक घेतलेली, 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, 1 छोटा चमचा जिरा पावडर आणि कोथिंबीर घेतलेली. हे आतील सारण्यासाठी सामान आहे सगळं. एक पॅन घ्यायचा, पॅनमध्ये शेंगदाणे टाकायचं आणि शेंगदाणे मिडियम गॅसवरती चांगले खरपूस भाजून घ्यायचे. आपण भाजीला भाजतो नॉर्मली तसेच भाजायचे. शेंगदाणे भाजून झाले ते काढून घ्यायचे, त्यामध्येच पांढरं तीळ टाकून घ्यायचे आणि खसखस टाकून घ्यायचं. एकदम लो गॅसवरती भाजायचं, कारण हे पटकन असं भाजलं जाते, त्यामुळे लो गॅसवरती भाजायचं, सारखं हलवत राहायचं. मग तीळ आणि खसखस भाजलेले ते पण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. हे खोबऱ्याचं किस पण भाजून घ्यायचा, बारीक गॅसवर भाजायचा, म्हणजे कुरकुरीत छान असं खोबऱ्याचा किस होत आहे. मोठ्या गॅसवरती भाजायचं नाही आहे. मग असं एकसारखं खोबऱ्याचं किस भाजून झालेला आहे, हे वेगळ्या प्लेटीत काढायचा. हे शेंगदाण्यासोबत मिक्स करायचं नाही आहे. हे शेंगदाणे, खसखस आणि तीळ थंड झाले, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. हिरव्या मिरच्या, अद्रक आणि लसूण ते पण टाकून घ्यायचं आणि मोठं मोठं वाटून घ्यायचं, एकदम बारीक असं वाटायचं नाही आहे. हे खोबऱ्याचं किस थंड झालेलं आहे, हाताने असं चुरून घ्यायचं थोडासा, एकदम कुरकुरीत झालेलं आहे आणि त्यामुळे लगेच हाताने मॅश होतं आहे. ते मिक्सरमध्ये मसाला वाटून घेतला ते टाकून घ्यायचा, पाणी न घालता वाटायचं. कांदा लसूण मसाला, हळद, लाल तिखट, जिरा पावडर, भाज्या जिरा पावडर घ्यायची, म्हणजे चवीला खूप छान असं लागतंय. धन्या पावडर टाकायचं त्यामध्ये, लाल तिखट, तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो, कारण आपण वरचं आवरून केलं त्यामध्ये पण तिखट टाकलेलं आहे. कोथिंबीर टाकायची आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मीठ थोडंसं टाकायचं, जास्त वापरायचं नाही आहे. आणि 1 चमचा तेल टाकायचं. तेल टाकल्यामुळं त्याला वलावा येतं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सारण असं थोडंसं वल्लं होतं आहे.
एकदम असं सुकं सुकं होत नाही, सगळं चांगलं मिक्स करून हातानेच मिक्स करायचं. सगळं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता ग्रेव्हीसाठी मसाला घ्यायचे तर एक छोटा कांदा घेतलेला, अर्धा इंच आलं, 2 चमचे खोबऱ्याचं खीस, 5 ते 6 लसणाच्या कळ्या घेतल्या तर आणि कोथिंबीर घ्यायची. हे फोडणीसाठी घेतलेलं एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरे, 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 पिंच हिंग, धन्या पावडर 1 चमचा आणि लाल तिखट घेतलेलं आहे. हे बेडगी मिरची पावडरचं घेतलेलं आहे, तिखट कमी असतं आणि कलर खूप छान येतं भाजीला. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये मोठे 2 चमचे तेल टाकायचं. तेल गरम झालं की छोटा चमचा मोहरी, छोटा चमचा जिरे टाकायचे. मोहरीला चांगलं तडतडून द्यायचं. मोहरी तडतडली तर छान फोडणी बसती. जिरे टाकायचे, जिरे फुलले की 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं आणि थोडंसं हलवून घ्यायचं त्याला. 1 पिंच हिंग टाकायचं आणि वाटण जे करून घेतलं ते टाकून घ्यायचं. कांदा भाजून घ्यायचं आणि मग वाटण करायचं. माझा व्हिडिओ स्किप झालेला आहे तो. कांदा भाजूनच वाटण करून घ्यायचं, म्हणजे छान असं वाटण होतं आहे. आणि मिक्सरमधनं बारीक फिरून घ्यायचं, पाणी न घालताच वाटायचं. ते टाकून घेतलं, 4 ते 5 मिनटासाठी परतून घ्यायचं, लसूण अद्रकचा कच्चेपणा जाईपर्यंत, आणि चांगलं भाजून घ्यायचं. तुम्ही असं कधी झणझणीत मोदकाची भाजी खाल्ली का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चवीला तर खूप छान अशी होती आणि बेसिक मसाल्यामध्ये होती, बाहेरनं काही आणायची गरज लागत नाही आहे. चांगला मसाला परतून झाला की बेडगी मिरची पावडर, धन्या पावडर, कांदा लसूण मसाला हे सगळे आपण जे मसाले पावडर मसाले घेतले होते हे सगळं टाकून घ्यायचं. आणि पावडर मसाला टाकल्यावर 1 मिनटासाठी परतून घ्यायचं, लो गॅसवरतीच टाकून घ्यायचं. मसाले जसं करपायला लागलं तर थोडंसं पाणी टाकायचं त्यामध्ये, म्हणजे मसाले करपत नाही. तर आता थोडंसं गरम पाणी टाकून घेऊ. पाणी गरमच वापरायचं ग्रेव्हीला. थोडंसं पाणी टाकायचं पहिलं आणि मसाले सगळे असे एकत्र करून घ्यायचे, म्हणजे मसाल्याच्या गाठी राहत नाही तर. आणि मग 2 ग्लास पाणी वतलेलं आहे, गरम पाणीच वाटायचं. अशा ग्रेव्हीची भाजी करताना थंड पाणी वतायचं नाही आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, ग्रेव्हीसाठी मीठ टाकायचं, त्यामुळे थोडंसंच मीठ वापरायचं, आता जास्त मीठ वापरायचं नाही आहे. हे मंद गॅस करायचं आणि मंद गॅसवरती मोदक होत नाही तर 5 ते 6 मिनटं चांगलं शिजवून द्यायचं, चांगली उकळी येते ग्रेव्हीला पण. एकदा पीठ मळून घ्यायचं, घट्टच पीठ आहे, पातळ झालं नाही. जास्त वेळ जर ठेवलं तर पीठ पातळ होतं बेसन असल्यामुळं. 15 ते 20 मिनटामध्ये चांगलं पीठ भिजतं आहे. आणि असं थोडंसं पीठ घ्यायचं, आपण बारकी सुपारी असं तेवढं पीठ घ्यायचं, कारण जास्त मोठे मोदक करायचे आणि बारीक करायचे, आपले थोडेसे मध्यमच करायचे. आणि गव्हाचं पीठ लावायचं आणि मग लाटून घ्यायचे, पातळ लाटायचे. आणि त्याला तेलही लावून लाटू शकता तुम्ही. असे चांगले पातळ लाटून घ्यायचे, जाड लाटायचे नाही. जाड लाटले तर मग मोदक खायला छान लागत नाही, तर पातळच लाटायचे. असं लाटून झालं की त्यामध्ये सारण भरून घ्यायचं, जेवढं बसून तेवढं सारण भरायचं, म्हणजे छान असं मोदक तयार होते. तर आणि असं साईडने प्लेटी पाडायची, आपण मोदक कसं करतो तसं प्लेटी पाडायची. जसं अशा प्लेटी करायला येत नसेल तर नुसतं असं गोळा जरी केला तरी चालतंय, कारण कशी जरी बनवते चव बदलत नाही, चव एकदम छानच लागते त्याची. असे मोदक करून घ्यायचे, भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान अशी भाजी लागते खायला. सगळे मोदक आता असेच करून घेणार आहेत. आणि एक्स्ट्राचं पीठ असं ते काढून घ्यायचं. अगं छान सगळे मोदक करून झाले तर बघा, सगळे एकसारखे मोदक केलेले तर आता इकडं ग्रेव्ही छान 5 ते 6 मिनटं शिजलेली. मोदक करायला का जास्त टाईम लागत नाही आहे, 5 ते 6 मिनटामध्ये तयार होते. तर ग्रेव्हीला छान उकळी आलेली. एकदा असं हलवून घ्यायचं आणि त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि थोडासा मोठा गॅस करायचा. उकळी आलेली असं तर मोदक टाकायचं, असे मोदक टाकायचे नाही तर उकळते ह्याच्यामध्ये मोदक टाकायचे. एक एक मोदक सोडून घ्यायचे त्यामध्ये. मग मोदक टाकले की असे पलटी होते, तर कारण वरच्या साईडून वजन असतं, खालच्या साईडून हलके राहते, त्यामुळे असे पलटी होते. तर त्या झाकण ठेवायचं आणि लो गॅसवरती शिजून द्यायचं. एक दोनदा असं मध्ये मध्ये हलवून घ्यायचं, म्हणजे एकसारखे मोदक शिजले जातं. आणि वापस झाकून ठेवून शिजून घ्यायचं. मग 8 ते 9 मिनटानंतर मोदक छान असे शिजलेले तर असं खालनं खड्डा पडला की मोदक शिजलेले म्हणायचं. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. झणझणीत रश्शेदार मोदकाची भाजी तयार आहे. चवीला तर खूप छान अशी होती. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.